बांग्लादेश मार्केट रिवर्स है.
हा का?
बांग्लादेश मार्केट रिवर्स की वजह से इस टाइम मार्केट कमी आई.
अजून किती दिवस चालू आहे?
बेंगलोर है ना, बेंगलोर.
हाँ.
बेंगलोर में मार्केट रिवर्स है, इस बार मार्केट रिवर्स आई थोड़ी.
किती दिवस राहील असं रिवर्स मार्केट?
यही रहेगी, 8-10 दिवस रहेगी.
हा का?
हाँ.
ठीक आहे, चल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 सप्टेंबर 2024, वार रविवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर 3 वाजताची आवक बघितली तर 2 ते 2.5 लाईनी इतकी आवक आता सध्या झाली. जाऊन बघू मंडीत सरासरी आजची काय लेवल चालू आहे. मित्रांनो, 20 किलोसाठीचा बाजारभाव आपण सांगत राहतो. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तेवढं मात्र नक्की करा. आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना बाजारभाव अपडेट देत चला. कुठला आहे माल?
351.
351 रुपये. कुठला आहे माल?
मनमाड, मनमाड.
मनमाड.
तुम्हाला.
कुठला आहे माल भाऊ?
जोपूळचा.
काय हो मागू राहिले आज?
काय 250 रुपये.
250 रुपये. किती कुठं आहे आपला?
आमचं काय नाही, 7-8 कुठं आहे.
7-8 आहे. नंतरचे प्लॉट आहे का तिकडे?
नंतर प्लॉट आहे.
कधी चालू होतील साधारणतः काही?
पण परिस्थिती जाम आहे प्लॉटची.
हा ना, जाम होत चालले बा हे पाऊस आणि उन्हाने. ठीक आहे, चालेल. कुठला माल? जोपूळ, चांदवड, नांदगाव. काय हो मागू राहिले आज?
350 पर्यंत.
350 रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
कमी कमी 375 पर्यंत, म्हणजे खर्च वगैरे जाऊन 350.
खाली व्हायला पाहिजे भाऊ.
350 खाली झाला पाहिजे मला.
शेटची काय चालू आहे आज? शेट आहे की आपले? त्यांना विचारा ना. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झाली. सरासरी 3 वाजले आणि माल मागू राहिले व्यापारी 300 रुपये ते 325 रुपयेपर्यंत आज दिसतंय आपल्याला. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारू. कुठला माल आहे काका? मालेगाव. कुठला? एवढा लांबून आले का हो मागू राहिले आज?
नाही, अजून मागितलं नाही.
काय अपेक्षा आहे आज, किती जायला पाहिजे? जोपूळ, चांदवड. काय हो मागितलं आज?
हा मागा त्या 325, हा 350.
325, 350. लोकल का? दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे?
आता हा जायला पाहिजे आमचा 375, हा साडे.
खाली व्हायला पाहिजे बुवा त्या भावात. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
हा माल देवरगावचा आहे.
तुमचा आहे का देवरगावचा? काय हो मागितलं आज?
375 मागितलं.
दिला नाही का माझं? गुवाहाटी का लोकल?
गुवाहाटी.
गुवाहाटीला. काय अपेक्षा आहे आज, किती जायला पाहिजे?
401 गेला पाहिजे.
401.
होईल का आज? काय वाटतं परिस्थिती मंडीची?
मालच निघू राहिले, 200 गाडीवर 80 गाडीवर यायले.
हा ना.
आज कोणत्या गाडीमध्ये तुम्हाला फुल माल दिसतोय?
नाही, मालच नाही कालपासून नाही. पण मग काय झालं, कालपासून डाऊन केलं का बरं? काय काय कारण त्याचं नेमकं?
पिंपळालाच भाव कमी, बाकीच्या ठिकाणी भाव बरे.
हा ना.
काल थोडा कबाड माल आला, कबाड.
हलके माल येऊ राहिले, चांगले माल कमी येऊ राहिले.
हा, बरोबर. बरोबर आहे. हे पावसाने भरपूर नुकसान झाले हो.
आणि व्यापार असं होऊ राहिले, दिवसभरामध्ये दोन वेळा चढ उतार होऊ राहिले.
हा.
कधी दुपारी वाढू राहिली, कधी संध्याकाळी वाढू राहिली, त्यामुळं खूप अडचणी येऊ राहिली.
बरोबर, हा. नाही नाही, काल आहे ना लवकर आवक आली होती.
पण काय झालं, या उन्हामुळे ना माल जे निघायला पाहिजेत.
संध्याकाळी सावटे झाले, संध्याकाळी मार्केट वाढून गेलं.
हा, 10, 20, 30, 50 रुपयांनी वाढवलं थोडं. हा, काय वाटतं येणार आहे काळात पुढं? तुमच्या इकडं प्लॉट कसे नंतरचे?
माले खराब झाले सगळीकडे. येणार का मार्केट चांगलं राहील.
हा ना.
5 रुपयाच्या आत विकणार नाही माल, 500 रुपयाच्या पुढेच माल विकतील.
हा ना.
आणि गिरणार तो पट्टा आहे, गिरणार पट्टा चालवायला अजून एक महिना अवकाश आहे.
कारण माल आहे कमी ना. हा. बरोबर.
एक महिन्यापर्यंत माल पुरवणं सोपं नाही या भागामध्ये, असा विषय.
नाही.
आता हे नवे प्लॉट आहे, तिसरे तिसरे पुढे या प्लॉटचे.
आहे तेच प्लॉट जाम झाले. हा ना. किती दिवस चालतील तरी हे साधारण?
काय 15-15 दिवस चालणार आहे प्लॉट, फक्त 15 दिवस चालणार आहे.
बस. पत्ती कस काय आता याची?
पत्ती आहे अजून चांगली, फवारे असल्यामुळे चांगली अजून.
हा ना. ते पावसाने थोडं नुकसान केलं, रिमझिम रिमझिम.
भरपूर नुकसानी, नुकसानी भरपूर आहे.
हा. ठीक आहे, चालेल.
आज की मंडी है 300, 350, 370 रुपये।
एक्सपोर्ट चालू है क्या?
स्पोर्ट है 380 रुपये, 380 रुपये खाली हो रहा है जी, 10-20 रुपये कम होते हैं बस ना।
80 रुपये खाली. खाली किस भाव से हो रही? 350 में खाली हो रही है?
360 में, 370 में।
360 में. क्या हो, क्यों डाउन है आज इतने कल से?
बांग्लादेश मार्केट रिवर्स है।
हाँ क्या?
बांग्लादेश मार्केट रिवर्स की वजह से इस टाइम मार्केट कमी आई.
अजून किती दिवस चालेल आहे?
बेंगलोर है ना, बेंगलोर, बेंगलोर में मार्केट रिवर्स है, इस बार मार्केट में रिवर्स आई थोड़ी।
हा. किती दिवस राहील असं रिवर्स मार्केट?
यही रहेगी, 8-10 दिवस रहेगी।
हा का?
हाँ, हम ही क्या करें, इसी माल लेना पड़ेगा ना।
ठीक आहे, चलेगा, चला. हा.
सही है, ओके।
ठीक. ओके. कुठला आहे भाऊ माल? काय हो मागितले आज? मागितला का घ्यायला पाहिजे? एक्सपोर्टला मागितला का? ते 300 350 मध्येच खाली होईल पण काय अपेक्षा आज किती रुपयांनी खाली व्हायला पाहिजे?
आज आमच्या अपेक्षा आहे बा 380-90 पर्यंत तरी खाली व्हायला पाहिजे.
हा ना.
400 पर्यंत.
नवीन माल आहे ना सगळा?
हो, नवीन आहे.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल दादा? काय हो मागितलं भाऊ आज?
व्यापारी ना हो.
231.
यायची बोला ना तुम्ही थोडे.
कुठला माल आहे? माल कुठला आहे? वडाळी नजीक भुई. काय हो मागितलं आज? हा का? ठीक. काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आजची गाव?
मंडी चालेल एक कोट 400 रुपये.
400 जाऊ राहिले का पण खाली खाली होऊ राहिले?
खाली नाही हो राहिले, पण इकडून पावते 400.
350 मध्ये खाली होईल पण. कुठला आहे आपला माल?
लोखंडवाडी.
लोखंडेवाडी. काय परिस्थिती प्लॉटची तिकडे सध्या तुमच्या इकडे? नंतरचे प्लॉट आहे का? किती दिवस चालू व्हायला?
10-15.
चालू व्हायला. ठीक. कुठला आहे भाऊ माल? काय हो मागितलं आज?
हे काय 350, 300 रुपये मागतात.
371 रुपयापर्यंत माग. खाली होईल का पण त्या भावात?
काय गाड्या गेलं 300, 280 लावून राहिले.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
कुठला आहे माल भाऊ?
मातेरीवाडीचा आहे ना.
काय हो मागित?
371.
371 रुपये. लोकल का का गुवाहाटी?
लोकल लोकल.
ठीक. काय अपेक्षा आपली?
400 रुपये.
जायला पाहिजे भाऊ आज. ठीक. चेडी काय हो मागितलं आज? नाही मागितलं का? काय हो मागितलं साव आज?
काय आले काही नाही.
अजून आलेच नाही. काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे?
आपल्या कधी अपेक्षा संपल्या का ते घ्यायचे त्याच्या मनावर.
बरोबर आहे, ते जे म्हणतील तेच करावं लागलं आपल्याला. कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड. काय चालू आहे भाऊ आजची मंडी काय?
आज आहे 350 400.
350 400. कुठला माल आहे?
बोयगाव.
बोयगावचा.
355.
लोकल आहे का?
लोकल आहे.
ठीक. दिला नाही का मग अजून? काय भाव दिला आता?
दिला आज 375.
ठीक.
बांगला दिला.
बांगल्याला का? काय भाव दिला भाऊ?
हे 275 रुपये.
275. कुठला माल आहे?
शिरवाडी.
शिरवाडी वणी. काय वाटतं आज मंडी वाढेल का नाही?
आता अजून तर नाही सांगते, पण मंडी थोडी डाऊनच.
डाऊन आहे कालपासून. ठीक. मागचा काय भाव दिला होता परवाचा कुठा?
परवाचा 365.
365. ठीक. कोणाला दिला आता? 261 रुपये MS. ठीक. कुठला माल आहे काका? कुठला आहे?
आला का निकडे साहेब तू?
नमस्कार. काय
नमस्कार भाई.
काय चालू आहे आजची मंडी काय?
आता काय लोकल तर 300 350 रुपये.
300 350.
मग एक्सपोर्ट चालू आहे 450 500 रुपये.
पण मग जाऊ राहिले का ते 350 मध्ये खाली वर राहिले?
खाली होतील तेव्हा होतील, पण ते इथून जाऊ पावते देऊ राहिले, जाऊ राहिले.
हा,
हो, मार्केट डाऊन झालं.
मार्केट डाऊन झाला आज.
कालपासून डाऊनच आहे.
हा एक्सपोर्टचा माल आहे.
हा.
बांगलादेश. हा, हे गुवाहाटीचा आहे बघा, गुवाहाटी लोकल.
हा, गुवाहाटीचं काय भाव चालू आहे आज गुवाहाटी?
हा, हे दिला आपण 331 रुपये.
हा,
हे घेतलं 431 रुपये. 100 रुपयाचा डिफरन्स आहे.
400.
मला क्वालिटीचा फरक राहतो, दुसरा काहीच नाही.
शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काही नाही, चाललंय ते. फक्त एक लोकलची पावती आणायला गेला, खाली नाही झालं जर लोकल तर म्हणे दुसऱ्याकडे जाऊ.
चालले आहे का? हा, काय वाटतं आजची मंडी काय सुधारेल ना?
आज राहील थोडंसं सुधारलंय
ठीक. कुठला माल आहे काका?
दोन वानवाडी.
दोन गावांवाडी. ठीक.
तो 340.
मित्रांनो, मंडीत जर बघितलं तर कोणतीही गाडी अशी आपल्याला फुल दिसत नाही, तुम्ही बघू शकता सध्या मंडीत. परंतु तरी बाजारभाव बऱ्याच लोकांचे माल आता कमी होत चालले आणि यावर्षी ॲव्हरेज नसल्यामुळे शेतकऱ्यांनाही परवडेबल असा टमाटो नाही आहे. परंतु तरी दर 2-3 दिवस झाले की मार्केट पडतं. याचं कारण नेमकं काय हेच आपल्याला समजून नाही राहिलं मित्रांनो. व्यापारी म्हणता आमचे माल पोहोचना, शेतकरी म्हणता माल कमी, नेमकं कारण काय हेच कळेना. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कोणतीच गाडी अशी फुल भरेल अशी दिसत नाही आपल्याला.
तरी साधारणतः जवळपास आजची मंडी आहे जी 300 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत लोकल चालू आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. 400च्या पावत्या एक्सपोर्टच्या देत आहे, 350 ते 375 रुपयापर्यंत बांगलादेशच्या मग येऊन 350 ते 400 रुपयेपर्यंत खाली होत आहे असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय बाजारभाव चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आज पण कळवा मित्रांनो, म्हणजे आम्हाला पण समजेल सध्या पिंपळगावचे आणि इतर मार्केटची तुलना काय चालू आहे. धन्यवाद.